नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शेतकरी संघाच्या अध्यक्षपदी बाबासाहेब शिंदे तर उपाध्यक्षपदी अर्पणा पाटील. शेतकरी संघाचे अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, उपाध्यक्ष राजसिंह शेळके यांनी राजीनामा दिला होता. नवीन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीसाठी शेतकरी संघाच्या वतीने प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यानुसार आज सोमवारी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या निवडीसाठी संचालकांची शेतकरी संघाच्या सभागृहात बैठक पार पडली. या बैठकीत अध्यक्षपदी बाबासाहेब शिंदे तर उपाध्यक्षपदी अर्पणा पाटील यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपद जनसुराज्य पक्षाला मिळाले तर उपाध्यक्षपद काँग्रेस पक्षाला मिळाले आहे. या निवडीवेळी kolhapur जिल्हा सहकारी संस्था उपनिबंधक प्रिया दळणकर यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी नूतन अध्यक्ष बाबासाहेब शिंदे म्हणाले,
आता सध्या शेतकरी संघ तोट्यात आहे. जे नफ्याचे स्रोत आहेत, खत कारखाना, रोकडी खत कारखाना, मिरची पूड, त्याचबरोबर पेट्रोल पंप, हे जे प्रमुख स्रोत आहेत ते चांगल्या पद्धतीनं आम्ही चालवण्याचा प्रयत्न आमच्याकडून यावर्षी होईल.
संघाला निश्चितपणे ऊर्जा आणण्यासाठी प्रयत्न करणार असून रुकडी खत कारखाना यावर भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर हात मिक्सर कारखाना, मार्केट यार्ड या ठिकाणी कच्च्या मालात वाढ केली जाणार तर मिरची पूडमध्ये दुप्पट उत्पादन करणार असे प्रतिपादन बाबासाहेब शिंदे यांनी केले. यावेळी नूतन उपाध्यक्षा अर्पणा पाटील म्हणाल्या,
योगदान हेच असेल संघासाठी की संघासाठी पूर्ण वेळ देऊन काम केलं जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे संघ हा अजूनही संघाच्या बऱ्याचशाच शाखा ऑनलाईन नाही आहेत आणि ज्या आत्ता सध्या मार्केटमध्ये ट्रेंड आहे तो ऑनलाईनचा आहे. त्यामुळे बराचसाच नुकसान किंवा जे आपले बरेचसेच करप्टचे मेसेजेस बाहेर येतात त्याच्यावरती आळा घातला जाईल. त्यामुळे शाखा फायद्यात आणण्यासाठी आधुनिक टेक्नॉलॉजी आणि जास्तीत जास्त त्या ऑनलाईन पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला जाईल.
संघाच्या हिताच्या असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्यात येतील. त्याचबरोबर संघाच्या सर्व शाखा ऑनलाईन करण्यावर भर दिला जाईल असे प्रतिपादन अर्पणा पाटील यांनी केले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते व माजी अध्यक्ष युवराज पाटील बापू, माजी अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, माजी उपाध्यक्ष राजसिंह शेळके, संचालक अमरसिंह माने, सर्जेराव देसाई, अजित मोहिते, ॲडव्होकेट दत्तात्रय राणे, गणपती पाटील, आनंदा वनकर, दत्ताजीराव वारके, कार्यकारी संचालक AR Mulla, Appasaheb Chougale, Subhash Jamdar, Vijaysinh Patil, Pradhan Patil, Jaykumar Munole, Parshuram Kamble, Sunil Modi, Rohini Patil, Yashwant Patil, Ashok Chougale आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.